नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, अंगणवाडी पर्यवेक्षका म्हणजे आता जिल्हा परिषद भरतीचे जे पण निकाल आहेत ते हळूहळू यायला सुरुवात झालेली आहे आणि प्रामुख्याने आपण बघणार आहोत अंगणवाडी पर्यवेक्षका जो पेपर झाला होता 18 जुलै 2024 ला या जिल्ह्यां म्हणजे आता अंगणवाडी पर्यवेक्षकाचे देखील निकाल हे यायला सुरुवात झाली आहे. क्लिअर आहे सर्वांना? आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत नेमकं कोणत्या जिल्ह्यांचे नेमकं निकाल आलेले आहेत, त्याचबरोबर अंदाजे जो आपण कट ऑफ सांगितला होता, कट ऑफचा ऑलरेडी एक व्हिडिओ आपण बनवलेला आहे, त्या अनुषंगाने नेमकं किती मार्क्स विद्यार्थ्यांना मिळालेत आणि आपण त्या कट ऑफच्या किती जवळ आहोत हे आपल्याला काय करायचे सर्वांना चेक करायचं आहे. आता परत एकदा सांगतो, 3 जिल्ह्यांचे निकाल आपल्याकडे आलेले आहेत, जळगाव जिल्हा, पुणे जिल्हा आणि अहमदनगर जिल्हा. 3 जिल्ह्यांचे निकाल हे ऑलरेडी आलेले आहेत. आपण यामध्ये बघणार आहोत की नेमकं किती मार्क्स आहेत विद्यार्थ्यांना. तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. मला एकदा सांगा, चला एकदा पटकन मला सर्वांनी सांगा, ऑडिओ व्हिडिओ सर्व क्लिअर आहे का? तुम्हाला माझा आवाज व्यवस्थित येतोय का आणि स्क्रीन व्यवस्थित दिसते का? पटपट सर्वांनी सांगायचं आहे, एकदा सांगा म्हणजे लगेच आपण काय करूयात, सुरुवात करूयात. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर एकदा सर्वांनी काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर देखील करायचं आहे. क्लिअर आहे? चलो तर विद्यार्थी मित्रांनो, 18 जुलैला पेपर झाला होता, त्यापैकी महत्वाचं जर बघितलं कोणत्या कोणत्या जिल्ह्यांचा निकाल आलेला आहे, अहमदनगर जिल्हा, त्याचबरोबर जळगाव जिल्हा आणि महत्वाचं म्हणजे पुणे जिल्हा. परत एकदा सांगतो, हा जो निकाल आहे विद्यार्थी मित्रांनो यामध्ये तुम्हाला फक्त अशाच विद्यार्थ्यांचे नावं दिसतील ज्यांना 90 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स आहेत, म्हणजे ही क्वालिफाय झालेल्या सर्व स्टुडंटची लिस्ट असणार आहे. पुन्हा एकदा सांगतो, 3च जिल्ह्यांचा निकाल आपल्याकडे आलेला आहे, बाकी जसे निकाल येतील आपण त्यावर व्हिडिओ बनवत राहणार आहोत. आता आपल्याला काय करायचंय, आपण ज्या जिल्ह्यासाठी पेपर दिला होता त्या जिल्ह्याची जिल्हा परिषद वेबसाईट काय करायचं आहे, चेक करत राहायचं आहे. बाकी ज्यांनी अहमदनगर, जळगाव आणि पुणे या जिल्ह्यासाठी पेपर दिला होता त्यांना या विद्यार्थी मित्रांनो निकाल आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळेल. टेलिग्राम चॅनलची लिंक एका मिनिटामध्ये तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये येईल, तुम्ही ते टेलिग्राम चॅनल जॉईन करा, त्यावर आपण आलेल्या सर्व जिल्ह्यांचे निकाल हे ऑलरेडी टाकलेले आहेत. क्लिअर आहे? चलो आपण करूयात विद्यार्थी मित्रांनो सुरुवात. सर्वात महत्वाचं बघा, आता हा निकाल आपण बघूया. सर्वात पहिल्यांदा कोणत्या जिल्ह्याचा आहे विद्यार्थी मित्रांनो, तर हा निकाल आहे जळगाव या जिल्ह्याचा. या ठिकाणी बघा सर्वांनी व्यवस्थित काय करायचंय, चेक करायचंय. मला सांगा सर्वांना व्यवस्थित दिसते स्क्रीन? तर बघा, जिल्हा परिषद भरती 18 जुलै 2024 चा पेपर आहे. पेपर कुणी घेतला होता? IBPS ने. IBPS ने पेपर घेतला होता. कोणत्या पदासाठी? अंगणवाडी पर्यवेक्षिका सुपरवायझर या पदासाठी विद्यार्थी मित्रांनो हा पेपर घेण्यात आला होता. कोणत्या जिल्ह्यासाठी? जळगाव या जिल्ह्यासाठी. तुम्ही काय करायचंय, ज्यांनी जळगाव या जिल्ह्यासाठी फॉर्म भरला होता लवकरात लवकर विद्यार्थी मित्रांनो येते लक्षामध्ये? चलो, तर सर्वांनी काय करायचंय, आपण ज्या पण जिल्ह्याचा फॉर्म भरला होता, आता जळगावचा बघतोय आपण, तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटचं, त्याचबरोबर व्हॉट्सअप चॅनल देखील जॉईन करू शकता. त्यावर आपण हे रिझल्ट ऑलरेडी टाकलेले आहेत, त्यावर तुम्ही काय करायचंय, रिझल्ट बघायचा आहे. सांगतो, गडचिरोलीचा अजून आलेला नाहीये, नांदेडचा आलेला नाहीये, नाशिक किंवा धुळेचा सुद्धा आलेला नाहीये. आपल्याकडे तीनच जिल्ह्यांचे आलेत, ते एकदा आपण काय करूयात, बघून घेऊयात. क्लिअर? चलो, सर्वांनी इकडे लक्ष द्या एक मिनिट. मी ऑलरेडी विद्यार्थी मित्रांनो सांगितलं होतं की कट ऑफ कितीपर्यंत लागू शकतो. क्लिअर आहे? तर हायेस्ट रँक जर बघितला तुम्ही, जास्तीत जास्त मार्क्स कुणाला पडलेले आहेत, असे जर आपण स्टुडंटची लिस्ट या ठिकाणी बघितली तर 164 बघा, 164 आहेत. त्याचबरोबर दुसरे 156 आहेत, 152 आहेत, 148 आहेत, 146 आहेत, 144 आहेत. यातून आपण काय लक्षात घ्यायचंय, यातून विद्यार्थी मित्रांनो आपण काय लक्षात ठेवायचंय की नेमकं किती मार्क्स आहेत विद्यार्थ्यांना. आले लक्षामध्ये? आपल्याला आगामी जे पण 520 पदांची भरती होणार आहे, सरळ सेवा भरती, त्याचबरोबर अंगणवाडी पर्यवेक्षका अंतर्गत भरती, यासाठी आपल्याला किती मार्क्स आवश्यक आहेत, आपण कशा पद्धतीने स्ट्रॅटेजी आता आखली पाहिजे, येते लक्षामध्ये? त्या सर्वांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ आहे. का तर आपल्याला सुद्धा लक्षात आलं पाहिजे आपण कसा अभ्यास केला पाहिजे, म्हणजे 520 पदांच्या भरतीमध्ये आपला नंबर लागू शकतो. क्लिअर? 164 मार्क्स म्हणजे यांचे किती क्वेश्चन बरोबर आलेत, 82 क्वेश्चन बरोबर आलेत. 156 जरी म्हटलं आपण तर यांचे किती क्वेश्चन बरोबर आलेत, 78 क्वेश्चन बरोबर आलेत. यांचे विद्यार्थी मित्रांनो 76 क्वेश्चन बरोबर आलेत. बघा तुम्ही जागा किती असतात आणि या ठिकाणी मार्क्स किती मिळत आहेत. म्हणून सर्वांसाठी अतिशय महत्त्वाची सूचना आहे, जे पण आगामी परीक्षेसाठी तयारी करतायत त्यांनी तयारी अशा पद्धतीने करा की तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो इतके मार्क्स मिळतील आणि आपली जागा काय होईल, सेफ होईल, सिक्युअर होईल. क्लिअर सर्वांना? अशा पद्धतीने सर्वांचे रिझल्ट आपण बघणार आहोत. हा रिझल्ट कोणत्या जिल्ह्याचा आहे, जळगाव जिल्ह्याचा. यानंतर आपण पुणे जिल्ह्याचा रिझल्ट बघणार आहोत, त्याचबरोबर अहमदनगर जिल्ह्याचा सुद्धा रिझल्ट बघणार आहोत. क्लिअर सर्वांना? एका शिफ्टमध्ये पेपर झाला होता, त्यामुळे नॉर्मलायझेशन वगैरे काहीही नाहीये, एका शिफ्टमध्ये पेपर होता. आणि आले लक्षामध्ये? चलो चला तर आपण बघूयात अजून बाकीचे सुद्धा किती मार्क्स मिळालेले आहेत. भरपूर जणांना 136, 140, 130 असे भरपूर मार्क्स या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतील. आणि परत एकदा सांगतो, हा जो रिझल्ट आहे विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये महत्वाचं काय लक्षात ठेवायचं आहे, ज्यांना पण 90 किंवा 90 पेक्षा जास्त मार्क्स असतील ना त्यांचंच या रिझल्टमध्ये नाव असणार आहे. नाही का नंतर काय करतात विद्यार्थी मित्र, कॉल मेसेज करतायत की सर आमचं लिस्टमध्ये नाव नाहीये, हा फायनल रिझल्ट आहे का, असे बरेचसे प्रश्न विचारतात. तुमच्या सर्व प्रश्नाची उत्तर याच ठिकाणी मी देतो. सर्वात महत्वाचं म्हणजे ही फायनल लिस्ट नाहीये विद्यार्थी मित्रांनो, फक्त क्वालिफाईंग स्टुडंटची लिस्ट आहे. म्हणजे ज्यांना 90 किंवा 90 पेक्षा जास्त मार्क्स मिळालेले आहेत अशा सर्वांचं नाव काय असणार आहे या लिस्टमध्ये असणार आहे. आलं लक्षामध्ये सर्वांना? जर तुमचं नाव लिस्टमध्ये नसेल तर तुम्हाला 90 पेक्षा कमी मार्क्स मिळालेले असतील. दुसरा प्रश्न, आता तुम्ही काय म्हणणार की सर ही फायनल लिस्ट आहे का? नाही, यानंतर अजून एक लिस्ट येणार आहे, त्यामध्ये ज्यांना पण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला बोलवलं असेल अशा सर्व स्टुडंटची काय असणार आहे लिस्ट असणार आहे. हे सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. क्लिअर आहे? परत एकदा सांगतो, जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तुमच्या विद्यार्थी मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. ज्यांनी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लवकरात लवकर काय करायचंय, चॅनलला देखील सबस्क्राईब करायचं आहे. क्लिअर? नॉर्मलायझेशन नाहीये कारण की पेपर एका शिफ्टमध्ये झाला होता, त्यामुळे नॉर्मलायझेशन झालेलं नाहीये. क्लिअर? हा रिझल्ट कोणता आहे विद्यार्थी मित्रांनो, तर जळगाव या जिल्ह्याचा रिझल्ट बघितलाय आणि किती स्टुडंट आहेत जसे जे क्वालिफाय झालेले आहेत तर 327 स्टुडंट आपल्याला दिसतील जे क्वालिफाय झालेले आहेत. आलं लक्षामध्ये? आता मग विद्यार्थी मित्र विचारतायत की सर आम्हाला कसं कळेल की आमचं यामध्ये नाव येणार आहे की नाही फायनल लिस्टमध्ये? काय करायचंय तुम्हाला बघायचंय, जळगाव जिल्हा आहे सपोज, जळगाव जिल्ह्यामध्ये किती जागा होत्या, जर 10 जागा असतील, मी अंदाज सांगतोय, मला पण प्रॉपर माहित नाहीये, तुम्ही ज्या जिल्ह्याचा फॉर्म भरला असेल तुम्हाला लक्षात असेल कोणत्या जिल्ह्यासाठी किती जागा होत्या. तर मग आपल्याला चेक करायचंय की आपण कोणत्या कॅटेगरीमध्ये आहे, त्याचबरोबर आपल्या कॅटेगरीमध्ये जे टॉपचे स्टुडंट आहेत त्यामध्ये आपलं नाव आहे का, या सर्व बाबी चेक करून तुम्ही आपण आपलं फायनल रिझल्टमध्ये नाव आहे की नाही हे चेक करू शकता. हे सर्वांनी काय करायचंय लक्षात घ्यायचंय. ज्यांनाही रिझल्ट बद्दल काही प्रश्न असतील किंवा अंगणवाडी पर्यवेक्षिका या परीक्षेबद्दल काही प्रश्न असतील त्यांनी नक्की उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटमध्ये कॉल करू शकता. क्लिअर आहे सर्वांना? नक्की काय करायचं, सर्वांनी कॉल करायचा आहे. ज्यांना PDF हवी असेल त्यांनी टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करा उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटचं, त्याचबरोबर व्हॉट्सअप चॅनल देखील जॉईन करा, त्यावर आपण ऑलरेडी PDF टाकलेले आहेत. तुम्ही एकदा ते चॅनल जॉईन केलं तुम्हाला लगेच PDF काय मिळून जाणार आहे. क्लिअर आहे? PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनल दोन्ही पण जॉईन करून घ्या, त्यावर आपण PDF टाकलेले आहेत. क्लिअर? या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही काय करू शकता, आपला जो नंबर आहे विद्यार्थी मित्रांनो त्यावर नक्की सर्वांनी कॉल करायचा आहे. क्लिअर? चला, जळगाव या जिल्ह्याचा रिझल्ट तुम्हाला समजला असेल. यानंतर आपण बघणार आहेत बाकीचे जे दोन जिल्हे पुणे आणि अहमदनगर या जिल्ह्यामध्ये नेमकं कशा पद्धतीने रिझल्ट लागलाय ते चेक करूया. तत्पूर्वी आगामी 520 पदांच्या भरतीसाठी जे पण तयारी करत आहे त्या सर्वांसाठी महत्त्वाची सूचना. उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटने विद्यार्थी मित्रांनो नवीन बॅच लॉन्च केली आहे, ज्यामध्ये अंगणवाडी पर्यवेक्षिका, मग तुम्ही सरळ सेवा भरतीची तयारी करत असू द्या किंवा तुम्ही विद्यार्थी मित्रांनो अंतर्गत भरतीची तयारी करत असू द्या, आपल्याकडे बॅच आहे आणि यामध्ये तुम्हाला सर्व विषय डिटेलमध्ये शिकवले जातील. प्रत्येक विषयासाठी वेगळे शिक्षक असतील. यामध्ये तुम्हाला पूर्ण बॅच, त्याचबरोबर fast track batch, revision batch, जास्तीत जास्त प्रश्न उत्तरांचा सराव आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे टेस्ट सिरीज, कशा पद्धतीने प्रश्न विचारले जातात, आपल्याला अंगणवाडी पर्यवेक्षिका होण्यासाठी काय स्ट्रॅटेजी असायला पाहिजे, कसा अभ्यास असायला पाहिजे, सर्व तुम्हाला या ठिकाणी आपण शिकवणार आहोत. ज्यांना पण बॅच जॉईन करायची आहे किंवा तुम्हाला उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटमध्ये कॉल करायचा आहे, अंगणवाडी पर्यवेक्षिका पदाबद्दल काही माहिती घ्यायची आहे, रिझल्टबद्दल काही माहिती घ्यायची आहे, तुम्ही आपल्या 9689665611 या नंबरवर कॉल करू शकता. सर्व विषय डिटेलमध्ये शिकवले जाणार, जास्तीत जास्त प्रश्न उत्तरांचा सराव करून घेतला जाणार. एक्झामच्या अगोदर तुमची फास्ट ट्रॅक बॅच त्यामध्ये फ्रीमध्ये तुम्हाला मिळणार आहे. हे सर्वांनी काय करायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे. यवतमाळचा रिझल्ट अजून आलेला नाही आपल्याकडे, जसा रिझल्ट येईल त्यावर आपण काय करूयात, व्हिडिओ हा नक्की बनवूयात. क्लिअर आहे? ICDS हा विषय सुद्धा आपण त्यामध्ये डिटेलमध्ये शिकवणार आहोत, लक्षात ठेवा. जर तुम्हाला आपण कसं शिकवतो हे बघायचं असेल तर तुम्ही YouTube चॅनलवर बघा, खूप सारे फ्री डेमो लेक्चर आहेत. त्याचबरोबर तुम्ही उत्कर्ष इन्स्टिट्यूटचं ॲप डाउनलोड करू शकता, त्यावर सुद्धा खूप जास्त आपले विद्यार्थी मित्रांनो फ्री डेमो व्हिडिओ आहेत, ते बघा एकदा, त्यानंतर बॅच जॉईन करा. परंतु अंगणवाडी पर्यवेक्षिका होण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूट तुम्ही बॅच जॉईन करून बघा, 100% तुम्हाला फायदा होईल. का तर जर तुम्ही बघितलं रिझल्ट आपण बघतोय किती विद्यार्थ्यांना मार्क्स आहेत, 80 पेक्षा जास्त मार्क्स त्यांचे क्वेश्चन बरोबर येतात किंवा 80 पेक्षा म्हणजे 160 पेक्षा जास्त मार्क्स बरोबर येतात. यासाठी तुम्हाला योग्य मार्गदर्शनाची, चांगल्या गायडन्सची विद्यार्थी मित्रांनो, त्याचबरोबर प्रॉपर अभ्यासाची गरज आहे, हे सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. आणि आगामी भरती जी 520 पदांची होणार आहे त्यामध्ये जर तुम्हाला पेपर द्यायचा आहे, आपल्या लिस्टमध्ये नाव आणायचं आहे, नक्की तुम्ही एकदा काय करा, उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटमध्ये कॉन्टॅक्ट करू शकता. क्लिअर आहे? चलो आता आपण बघूयात पुणे या जिल्ह्याचा निकाल नेमकं कशा पद्धतीने रिझल्ट हा लागलेला आहे. क्लिअर? तर विद्यार्थी मित्रांनो जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे, एकदा मी सांगतो परंतु हे आपल्या सर्वांना माहिती आहेच आहे की पेपरचं स्वरूप काय होतं. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो मराठीचे किती क्वेश्चन आले होते, 25 क्वेश्चन. त्यानंतर इंग्लिशचे 25 क्वेश्चन होते, जनरल नॉलेज किंवा सामान्य ज्ञान GK ज्याला आपण म्हणतो याचे देखील 25 क्वेश्चन आणि रिझनिंग गणित बुद्धिमत्ताचे 25 क्वेश्चन, म्हणजे 100 प्रश्न होते. हे होते विद्यार्थी मित्रांनो 200 मार्कांसाठी. येते लक्षामध्ये? आणि त्याचेही विद्यार्थी मित्रांनो काय आहे, आपला रिझल्ट आलेला आहे. 200 पैकी मार्क्स आलेले आहेत, निगेटिव्ह मार्किंग नाही, नॉर्मलायझेशन नाही, डायरेक्ट हे तुम्हाला काय दिसेल, रिझल्ट दिसणार आहे. परत एकदा सांगतो, ज्यांना PDF हवी असेल त्यांनी उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटचं Telegram channel join करा, त्याचबरोबर व्हॉट्सअप चॅनल जॉईन करा. दोनही ठिकाणी आपण काय केले आहेत, या PDF टाकलेल्या आहेत. ज्यांना काही प्रश्न असतील त्यांनी दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, तरी सुद्धा तुम्हाला PDF मिळेल, सर्व प्रश्नाचं तुमचं समाधानकारक उत्तर या ठिकाणी मिळणार आहे. क्लिअर? चलो आता आपण बघूयात विद्यार्थी मित्रांनो पुढे कोणत्या जिल्ह्याचा निकाल बघतोय आपण, अहमदनगर या जिल्ह्याचा. सर्वांना क्लिअर दिसतंय व्यवस्थित? तर अहमदनगर या जिल्ह्याचा पेपर कधी झाला होता, 18 जुलै. रिक्रुटमेंट ऑफ सुपरवायझर अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदासाठी. परत एकदा बघा, जसं आपण कट ऑफ प्रेडिक्ट केला होता, कट ऑफचा ज्या पद्धतीने अंदाज लावला होता आपण, व्हिडिओ आहे तुम्ही बघू शकता, तुम्हाला लक्षात येईल विद्यार्थी मित्रांनो कट ऑफ त्या रेंजच्याच आसपास लागलेला आहे. मी त्यावेळेस देखील सांगितलं होतं, आता देखील सांगतोय की आपण जो कट ऑफ सांगितला होता तो बरोबर आलेला आहे, अजून त्याच्या आसपासच मार्क्स विद्यार्थ्यांना मिळालेले आहेत. का कारण की विद्यार्थी मित्रांनो, जो पेपर 29 फेब्रुवारीला झाला होता त्याचं आपण पूर्ण अनालिसिस केलं होतं आणि त्यावरूनच सांगतोय आगामी भरतीसाठी तुम्हाला हे कट ऑफ, हे मार्क्स लक्षात ठेवायचे आहे आणि त्या गोष्टीच अंदाज घेऊन आपल्याला काय करायचं आहे, अभ्यास करायचा आहे. जर आपल्याला पुढच्या आगामी भरतीमध्ये आपलं नाव आणायचं असेल तर लक्षात ठेवा, हे तुम्हाला कट ऑफचं व्यवस्थित अनालिसिस करावं लागणार आहे, जास्तीत जास्त प्रश्नांचं अनालिसिस करावं लागणार आहे आणि तितके मार्क्स तुम्हाला सुद्धा मिळवावे लागणारच आहेत. आता बघा, जे फर्स्ट स्टुडंट आहे त्यांचं नाव आहे चैताली कटारिया, यांना 168 मार्क्स आहेत विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर पूजा जाधव यांना 156, 156, 156, 154, 154, 152, जवळपास किती 7 ते 8 स्टुडंट असे आहेत ज्यांना 150 प्लस मार्क्स आहेत आणि म्हणजे विद्यार्थी मित्रांनो त्यांचे 75 प्लस क्वेश्चन बरोबर आले आहेत. मग तुम्ही विचार करा, जर 10 स्टुडंट असे असतील की ज्यांना 75 प्लस त्यांचे क्वेश्चन बरोबर येत आहेत आणि असेच विद्यार्थी मित्र काय होणार आहेत, फायनल लिस्टमध्ये येणार आहेत. जर तुम्हाला सुद्धा विद्यार्थी मित्रांनो या फायनल लिस्टमध्ये आपलं नाव आणायचं असेल तर तयारी सुद्धा तशी करावी लागेल. लक्षात ठेवा, जर तुम्हाला आगामी भरतीमध्ये यशस्वी व्हायचं असेल तर तुम्हाला इतके मार्क्स तरी आणणं गरजेचं आहे. 75 पेक्षा 100 पैकी 75 पेक्षा जास्त क्वेश्चन बरोबर आणायचे आहेत. आतापासून तयारीला लागा. फक्त कॉल मेसेज करतात की सर ऍड कधी येणार आहे, सर ऍड कधी येणार आहे. ऍड आल्याच्या नंतर आपण तितक्या राहिलेल्या वेळेमध्ये अभ्यास पूर्ण होत नाही. आतापासूनच तयारी करता, जेणे त्यानंतर तुम्ही काय होणार आहे, या लिस्ट पर्यंत तुम्ही पोहोचू शकतात. क्लिअर आहे सर्वांना? हे महत्वाचं सर्वांनी काय करायचंय, लक्षात घ्यायचं आहे. इतके मार्क्स मिळतात 168 म्हणजे तुम्ही बघा जवळपास किती त्यांचे क्वेश्चन बरोबर आलेत, 84 क्वेश्चन बरोबर आले. 84 क्वेश्चन बरोबर आले तर तुमचं सिलेक्शन होतंय. येते लक्षामध्ये सर्वांना? परत एकदा सांगतो, PDF आपण टेलिग्राम चॅनल त्याचबरोबर व्हॉट्सअप चॅनलवर टाकलेली आहे. तुम्ही एकदा व्हॉट्सअप चॅनल आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करा किंवा दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला PDF मिळून जाईल. सारखे तुम्ही सेम मेसेज करतायत, परंतु PDF आपण त्यावर टाकलेली आहे. इथं फक्त मी तुम्हाला काय करतोय, जो रिझल्ट आहे त्याचा अनालिसिस सांगतोय, कशा पद्धतीने मार्क्स मिळतायत आणि कशा पद्धतीने तुम्हाला आगामी परीक्षेसाठी अभ्यास करायचा आहे. क्लिअर सर्वांना? बघा वरती तुम्हाला टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनल दोन्हीच्या पण लिंक टाकलेल्या आहेत. जाधव नाव दिसतंय तुमचं जे नाव आहे की आपण या ठिकाणी टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनल दोन्हीच्या पण लिंक टाकलेल्या आहेत. एकदा पटपट सर्वांनी लेक्चर जॉईन करा, आपल्या विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक देखील करून घ्या बरं. अतिशय महत्त्वाचं, अंगणवाडी पर्यवेक्षिका भरती संबंधी कोणताही प्रश्न असेल, काहीही तुमचा प्रश्न असेल तर तुम्हाला उत्कर्ष इन्स्टिट्यूटमध्ये विद्यार्थी मित्रांनो नक्की माहिती मिळेल. आपण भरपूर व्हिडिओ बनवलेले आहेत. आपण फास्ट्रॅक बॅच लॉन्च केली होती, बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांना चांगले मार्क्स मिळाले आहेत त्यातून. क्लिअर आहे? त्यामुळे सर्वांनी काय करायचं आहे, रिझल्ट बघण्यासाठी बघा फक्त 3च जिल्हे आहेत ज्यांचा रिझल्ट आलेला आहे.
जळगाव, पुणे आणि अहमदनगर. जसं बाकीच्या जिल्ह्यांचा रिझल्ट येईल आपण त्यावर व्हिडिओ बनवणार आहोत. तर सध्या फक्त तुम्ही काय करा, जर जळगाव, पुणे, अहमदनगर या जिल्ह्यासाठी फॉर्म भरला असेल तर आपण त्या रिझल्टचा अनालिसिस करतोय आणि तुम्हाला रिझल्ट बघायचा असेल तर तुम्ही दोन पर्याय आहेत, एक तर आपलं टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनल जॉईन करा किंवा तुम्ही ज्या जिल्ह्याच्या म्हणजे फॉर्म भरला होता त्या जिल्हा परिषदची वेबसाईट चेक करू शकता, तुम्हाला त्या ठिकाणी रिझल्ट हा बघायला मिळणार आहे. आले लक्षात सर्वांना? क्लिअर आहे? मी सांगितलेलं समजतंय सर्वांना व्यवस्थित? आणि तुम्हाला बघा अंगणवाडी पर्यवेक्षका कोणताही प्रश्न असेल तर आपण त्यावर सर्व डिटेल व्हिडिओ बनवले आहेत. नेमकं कोण अंगणवाडी पर्यवेक्षकाचा फॉर्म भरू शकतो, कट ऑफ किती लागतो, पेपर कसा असतो, कोणत्या विषयाचा अभ्यास कसा करायचा आहे, कागदपत्र काय लागतात, सर्व आपण यावर व्हिडिओ बनवले आहेत. ते तुम्हाला उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या यूट्यूब चॅनलवर मिळून येतील. क्लिअर आहे? चलो आता आपण एकदा एकदा बघूयात की नेमकं कसे मार्क्स विद्यार्थ्यांना मिळालेले आहेत. क्लिअर? बघा 168 म्हणजे 150च्या पुढे जवळपास 10च्या आसपास तुम्हाला स्टुडंट दिसतील. अशा पद्धतीने आपल्याला अभ्यास करायचा आहे. पुण्याचं सांगतोय, आतापर्यंत मी जळगावचं सांगितलं, अहमदनगरचं सांगतोय, सर्व सांगणार आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला सर्व लक्षात येईल. आले दोन रिझल्ट सर्वांच्या लक्षात? चलो आता आपण बघूयात पुढचा रिझल्ट. तत्पूर्वी लक्षात ठेवा किती आहेत क्वालिफाईंग स्टुडंट अहमदनगर जिल्ह्यासाठी, तर या ठिकाणी एकूण एक सेकंड फक्त 192 स्टुडंट्स काय क्वालिफाईंग. परत एकदा सांगतो, ही फायनल लिस्ट नाही, फायनल लिस्ट नाही. हे काय विद्यार्थी मित्रांनो, फक्त क्वालिफाय झालेल्या स्टुडंटची लिस्ट आहे. म्हणजे काय, ज्यांना 90 आणि 90 पेक्षा जास्त मार्क्स आहेत, 90 किंवा 90 प्लस मार्क्स आहेत यांचंच नाव तुम्हाला या लिस्टमध्ये दिसेल. ज्यांना 90 पेक्षा कमी मार्क्स असतील त्यांचं नाव तुम्हाला या लिस्टमध्ये दिसणार नाहीये. हे सर्वांनी एकदा समजून घ्या. चलो आता आपण बघूयात फायनल कोणता जिल्हा राहिला आपला, पुणे जिल्ह्याचा रिझल्ट बघूयात. क्लिअर आहे? चलो परत एकदा आता पुणे जिल्ह्याचा निकाल आहे बरं का, सर्वांनी काय करायचं आहे व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे. परत मराठीसाठी 25 क्वेश्चन, इंग्लिशसाठी 25, सामान्य ज्ञान 25 आणि गणित बुद्धिमत्ता 25, म्हणजे 100 प्रश्न होते एकूण किती 200 गुणांसाठी. क्लिअर? एक्झाम ज्यांनी दिले त्यांना माहिती आहे आणि आगामी परीक्षेसाठी सुद्धा सर्वांनी काय करायचंय लक्षात ठेवायचं आहे. पुणे जिल्ह्याचा निकाल बघूयात आपण. यामध्ये जर बघितलं पुणे जिल्हा 18 जुलैचा पेपर रिक्रुटमेंट ऑफ सुपरवायझर म्हणजे अंगणवाडी पर्यवेक्षकासाठी. बघा PDF साठी मी तुम्हाला आतापर्यंत कमीत कमी 10 वेळा सांगितलंय, परत एकदा सांगतो, ज्यांना पण PDF हवी असेल परत एकदा बघा, परत एकदा सांगतो, परत एकदा सांगतो, व्यवस्थित लक्ष द्या, ऐका. आता परत टेलिग्राम चॅनल आणि आपल्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक येईल. यामध्ये कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनल दोन्हीची पण लिंक येईल आणि आपल्या इन्स्टिट्यूटचा फोन नंबर येईल, तीनही गोष्टी येतील. तुम्हाला त्यापैकी काय करायचं आहे, व्हॉट्सअप चॅनल जॉईन करायचं आहे, टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. त्यावर तुम्ही गेलात की तुम्हाला काय लगेच आपलं ज्या PDF आहेत त्या टाकलेल्या आहेत तीनही जिल्ह्यांच्या, पुणे जिल्हा, जळगाव जिल्हा, अहमदनगर जिल्हा, तीन जिल्ह्यांचे रिझल्ट आलेले आहेत. अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदाबद्दल बोलतोय मी. क्लिअर? तुम्ही ते Telegram channel, WhatsApp channel join करा किंवा तुम्ही दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला PDF मिळून जाईल. क्लिअर आहे? परत एकदा आलंय लक्षात सर्वांना? एका मिनिटामध्ये परत या ठिकाणी व्हॉट्सअप चॅनल, टेलिग्राम चॅनल आणि कॉन्टॅक्ट नंबर तीनही गोष्टी कमेंट बॉक्समध्ये येतील तुम्हाला. ते तीनही गोष्टी जॉईन करून घ्या, तुम्हाला त्या ग्रुपवर काय मिळेल, PDF मिळेल. समजलंय सर्वांना? आता टाकलेले आहेत PDF, तुम्ही चेक करा एकदा. टाकलेले आहेत आपण तीनही PDF टाकलेले आहेत, त्यावर सर्वांनी चेक करा. आपला जो जिल्हा आहे तो चेक करायचा आहे. केलंय सर्वांनी? एकदा जॉईन करून घ्या आणि त्यानंतर चेक करा की रिझल्ट. हा बघा, उत्कर्ष इन्स्टिट्यूट काय आलंय, व्हॉट्सअप चॅनलची लिंक आली. आता टेलिग्राम चॅनलची लिंक येईल आणि आपला कॉन्टॅक्ट नंबर येईल. तुम्हाला काय करायचं आहे, Telegram channel, WhatsApp channel join करायचं आहे आणि त्यावर चेक करा, त्यावर चेक करा आपण PDF टाकलेले आहेत, त्यावर PDF टाकलेले आहेत, त्या सर्वांनी एकदा चेक करून घ्या. क्लिअर आहे सर्वांना? किंवा दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. क्लिअर? चलो आता आपण बघूयात पुणे जिल्ह्याचा निकाल. जर या ठिकाणी बघितलं विद्यार्थी मित्रांनो, किती मार्क्स आहेत, 156, 148, 148, 136, 128. म्हणजे या ठिकाणी सुद्धा तुम्हाला 75 पेक्षा 75 प्लस मार्क्स असलेले विद्यार्थी दिसून येणार आहेत. क्लिअर आहे सर्वांना? PDF टाकलेले आहेत ग्रुपवर, परत एकदा बघा PDF ग्रुपवर टाकलेल्या आहेत. क्लिअर आहे सर्वांना? या ठिकाणी या रिझल्टवरून एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची, काय, जळगाव असेल, पुणे असेल, अहमदनगर, तीनही जिल्ह्यामध्ये जर बघितलं 75 प्लस जास्त प्लस पेक्षा सुद्धा जास्त क्वेश्चन काय आले सर्वांचे बरोबर आलेले आहेत. आगामी परीक्षेसाठी तयारी करणाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा विद्यार्थी मित्रांनो मेसेज आहे यातून की आपल्याला पण अशा पद्धतीने अभ्यास करायचा आहे की आपल्याला 75-80 पेक्षा जास्त क्वेश्चन आपले 100 पैकी बरोबर आले पाहिजेत. आणि हे क्वेश्चन बरोबर आले विद्यार्थी मित्रांनो तर आपल्याला काय होणार आहे, फायनल लिस्टमध्ये नाव येण्याची शक्यता आहे. परत एकदा समजून घ्या, सर्वांना सांगतो हा फायनल रिझल्ट नाहीये, ही फक्त क्वालिफाईंग विद्यार्थ्यांची लिस्ट आहे. यानंतर अजून एक रिझल्ट येणार आहे ज्यामध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी म्हणजे सिलेक्ट झालेल्या विद्यार्थ्यांची लिस्ट असेल, त्यामध्ये ज्यांचं नाव असेल त्यांचं सिलेक्शन, म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला काही विद्यार्थ्यांचं नाव आहे त्यातून फायनल लिस्ट. हे सर्वांनी काय करायचं आहे, लक्षात ठेवायचं प्रयत्न करायचा आहे. आणि आगामी भरतीसाठी जे पण तयारी करतायत लवकरात लवकर उत्कर्ष इन्स्टिट्यूटची बॅच जॉईन करून घ्या. मग तुम्ही अंतर्गत भरतीची तयारी करत असाल किंवा सरळ सेवा भरतीची तयारी करत असाल, तुम्हाला अतिशय महत्त्वाचं विद्यार्थी मित्रांनो कारण की बघा इतके मार्क्स मिळवायचे, अभ्यास तसा असायला पाहिजे, आपला मार्गदर्शन असं तसं असायला पाहिजे, त्याचबरोबर आपण ज्या PDF notes वगैरे वाचतोय त्या सुद्धा चांगल्या पाहिजेत, आपली जास्तीत जास्त प्रश्न उत्तरांची तयारी असली पाहिजे, आपले विद्यार्थी मित्रांनो कशा पद्धतीने पेपर येत आहेत, मग टेस्ट सिरीज सुद्धा चांगली असली पाहिजे. क्लिअर आहे सर्वांना? या सर्व बाबी तुम्हाला कुठे मिळणार आहे? उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या या बॅचमध्ये. क्लिअर? ज्यांना पण बॅच जॉईन करायची त्यांनी 9689665611 या नंबरवर कॉल करा. ज्यांना काही प्रश्न असेल, PDF बद्दल असेल, एक्झाम बद्दल असेल, पेपर कधी होईल, सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या नंबरवर कॉल करा, मिळून जातील. किंवा आपण कशा पद्धतीने शिकवतो हे बघायचं असेल तर सर्वांनी काय करायचं आहे, YouTube चॅनलवर खूप सारे फ्री डेमो लेक्चर आहेत ते तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा की आपलं उत्कर्ष इन्स्टिट्यूटचं जे ॲप आहे ते डाउनलोड करा, त्यावर फ्री डेमो लेक्चर आहेत ते बघा, त्यानंतर बॅच जॉईन करा. पण विद्यार्थी मित्रांनो एकदा व्यवस्थित सर्व चेक करून कोणतीही बॅच जॉईन करायची, जेणेकरून नंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारे नुकसान व्हायला नको. येते लक्षामध्ये नेमकं कशा पद्धतीने शिकवलं जातं, नोट्स कशा मिळत आहेत, त्याचबरोबर टेस्ट सिरीज कशी आहे, येते लक्षामध्ये तुमच्याकडून किती अभ्यासाची प्रॅक्टिस करून घेतली जाते, या सर्व गोष्टी तुम्ही काय केलं पाहिजे, चेक केल्या पाहिजेत. येते लक्षामध्ये, त्यानंतरच बॅच ही जॉईन करा. क्लिअर? चला तर सर्वांसाठी महत्त्वाचं होतं की ज्या 3 जिल्ह्यांचे रिझल्ट आलेत ते आपण अनालिसिस या ठिकाणी बघितलेलं आहे. जसं बाकीच्या जिल्ह्यांचे निकाल येत जातील आपण त्यावर देखील विद्यार्थी मित्रांनो अपडेटेड व्हिडिओ हे बनवत राहणार आहोत. 18 जुलैचे रिझल्ट यायला सुरुवात झालेली आहे, त्यातले 3 जिल्ह्यांचे रिझल्ट आपण आता बघितलेत. आता बाकीच्यांनी काय करायचं आहे, तुम्ही विद्यार्थी मित्रांनो ज्या जिल्ह्यासाठी फॉर्म आपण भरला होता ती वेबसाईट चेक करत राहा, किंवा जसं आम्हाला समजेल त्यावर आपण व्हिडिओ हे टाकत राहणार आहोत. हे सर्वांनी काय करायचं आहे, लक्षात घ्यायचं आहे. क्लिअर आहे सर्वांना? सर्वात महत्त्वाचं सर्वांना समजलंय का? आता कुणाचा काही प्रश्न असतील तर सर्वांनी काय करू शकता, विचारू शकता. रिझल्ट येणार आहेत, येस येस, रिझल्ट सर्वांचे येणार आहे. आता 3 जिल्ह्यांचे आले, हळूहळू सर्व रिझल्ट यायला सुरुवात होईल, कोणीही टेन्शन घेऊ नका, लवकरच रिझल्ट येईल आपला. आपण आपल्या अभ्यासाची तयारी चालू ठेवायची, येते लक्षामध्ये, आतापासूनच तयारी करा. जर पुढच्या महिन्यामध्ये जर ॲड आली तर होणारे का राहिलेल्या वेळेमध्ये आपला अभ्यास खूप अवघड आहे, त्यामुळे काय करायचं आहे, आत्ताच तयारी सुरुवात करा सर्वांनी, आत्ताच लगेच तयारीला लागा, जेणेकरून आपल्याला ऐन वेळेस प्रॉब्लेम नको. आणि बघा विद्यार्थ्यांना किती मार्क्स मिळत आहेत हे तुम्ही आता लाईव्ह बघितलेलं आहे, त्यामुळे आपल्याला कशा पद्धतीने अभ्यास करायचा आहे, किती अभ्यास करायचा आहे हे तुम्ही आरामात ठरवू शकता. क्लिअर आहे? चलो तर थांबूयात आपण या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो. जसे बाकीचे जिल्ह्यांचे रिझल्ट येतील आपण त्यावर व्हिडिओ बनवूयात. कुणाला काही प्रश्न असेल तर दिलेल्या नंबरवर सर्वांनी कॉन्टॅक्ट करायचा आहे. हा नंबर आहे विद्यार्थी मित्रांनो 9689665611. त्याचबरोबर तुम्ही आपलं WhatsApp channel, Telegram channel join करू शकता, त्यावर सुद्धा तुम्हाला रिझल्टची PDF ही मिळणार आहे. या नंबरवर कॉल करा तरी पण PDF विद्यार्थी मित्रांनो मिळून जाईल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा.
चॅनलला सबस्क्राईब करायचं कुणीही विसरायचं नाही. का? कारण की अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदाबद्दल तुमचा जे पण प्रश्न आहे त्यावर तुम्हाला सगळे व्हिडिओ, सर्व महत्त्वाची माहिती फक्त उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या चॅनलवर प्रॉपर आणि व्यवस्थित मिळणार आहे. हे सर्वांनी काय करायचं आहे, लक्षात घ्यायचं आहे. क्लिअर? चलो तर थांबूयात आपण या ठिकाणी, भेटूयात पुढच्या अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांचं खूप खूप धन्यवाद. अभ्यास सर्वांनी चालू करा. महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, Revision अतिशय महत्त्वाचे आहे. क्लिअर? सर्वांनी अभ्यासाकडे विशेष लक्ष द्यायचं आहे. Thank you so much. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब देखील करायचं आहे. Thank you.